भाईला फोन करून सांग, शेअर कर मग,
सर्व सर्व घरी बसलेल्या लोकांना एक आव्हान आहे की कालपासून आपल्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे, तरी सर्व सर्व लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची गरज आहे. कारण फक्त तुमच्या स्वतःच्या पगारासाठी या, आमच्या पगारासाठी येऊ नका. कोणीही कोणाचा दुसऱ्याचा पगार मागू नका. स्वतःच्या पगारासाठी सर्वांनी इथे या. आणि जे काही लोकांनी आता काही जिल्ह्यामध्ये जे ग्रुप ऍडमिन केलंय, आंदोलनाचे मॅसेज बोलले, कुठून काही मॅसेज आले की कोणी पैसेच मागायले, कशाचे मागायला कशाचे नाही आपल्याला काही माहित नाही. पण जे भुरटे नेते घरी बसलेत, जे 2 दिवस आंदोलन करून जर स्वतःला नेते समजत असतील तर त्या भुरट्या नेत्यांना माझं सांगणं आहे, हरामखोरांना, की लोकांना त्यांचा हक्क भेटू द्या आणि त्यांच्या हक्काचे जर जर आड आले तर सामान्य शिक्षक तुम्हाला कधी माफ करणार नाही. त्यामुळे सर्व शिक्षकांनी या अशा तोतया किंवा भुरट्या नेत्यांवर विश्वास न ठेवता आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या हक्काचा पगार मिळवावा.
शेअर करा, शेअर.
आणि आता समोरचं जे आंदोलन आपल्याला करायचंय, आपण 3 तारखेपासून आंदोलन सुरू केलंय. सर्व पदाधिकाऱ्यांना आपलं बोलून झालं होतं. बोलून झाल्यानंतर आपण आंदोलन ठरवलंय, आंदोलन सुरू झालंय. आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी म्हणावं तशी आपली संख्या नाही. आपल्याच बाजूला अंगणवाडी सेविका म्हणून महिला आहेत, अतिशय आक्रमकपणे आणि अतिशय मोठी संख्या त्यांनी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी केली. परंतु आपल्या जे शिकलेले बांधव आहेत, MA, B.Ed, net, कोणी PhD असेल किंवा कोणी D.Ed असेल, कोणी B.Ed असेल, या सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपल्या पगारासाठी जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि घरी बसलेल्या भुरट्या नेत्यांच्या नादाला न लागता आपल्या पगारासाठी Azad maidan मुंबई गाठावी, ही सर्वांना एक आवाहन करण्यात येत आहे. आणि थांबतो. यानंतर आपल्या समन्वयक गगनुबा पवार आपले विचार मांडतील.
महाराष्ट्रातील विनाअनुदानित शिक्षक बंधू आणि भगिनींनो, 3 तारखेपासून समन्वय संघाच्या माध्यमानं जवाबदो आंदोलन त्या ठिकाणी लागलेलं आहे. मित्रांनो, 3 तारखेच्या अगोदर सन्माननीय मंत्र्यांनी सभागृहामध्ये ज्यावेळेस शब्द फिरवला त्यावेळेस राज्यभरामधून वेगवेगळ्या लोकांची एकच मागणी होती की आझाद मैदानामध्ये आता आंदोलन लावलं पाहिजे.
सर्वांच्या मतानुसार सर्वांच्या विनंतीला मान देऊन समन्वय संघाच्या माध्यमानं या ठिकाणी आपण आंदोलन लावलेलं आहे. मित्रांनो, इतिहासामधलं हे केवळ एकमेव आंदोलन आहे ज्याची सुरुवातीची तारीख आणि शेवटची तारीख सुद्धा आपण फिक्स करतोय, कारण 18 तारखेच्या नंतर मुंबईमध्ये आझाद मैदानावर मराठा मोर्चा मोठ्या प्रमाणामध्ये येणार असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थांबता येईल का नाही याबद्दल संशय आहे. त्यामुळं आजपासून केवळ 10 दिवस जर तुम्ही तुमच्या लेकरांबाळासाठी किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी तुमच्या हक्काच्या पगारासाठी जर दिलात तर 100% खात्रीनं मी सांगतो की येणाऱ्या 10 दिवसामध्ये कमीत कमी आपण एक टप्पा तर नक्की वाढवून घेऊन जाऊ. आणि सन्माननीय साहेब शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की येणाऱ्या निघणारा GR हा दरवर्षी आपल्याला टप्पा वाढ मिळेल त्या पद्धतीनं निघेल. त्यामुळे ना कुणाचंच न ऐकता केवळ स्वतःच्या पगारासाठी जर आपण 10 दिवस दिलात तर या ठिकाणी आपला प्रश्न सुटणार आहे. नसेल तर आपल्याला 2028 पर्यंत पुढच्या टप्प्याची त्या ठिकाणी वाट बघावी लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी आज दुसरा दिवस आहे तरीही सर्व लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु आज जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ, आज माझी बायकोच आजारी आहे, मुलांचा प्रश्न आहे, लेकरांचा प्रश्न आहे. आजच्या दिवशी 141 शिक्षकांची त्या ठिकाणी उपस्थिती आहे. म्हणजे केवळ महाराष्ट्रामध्ये हे केवळ 141च लोक असे आहेत का की त्यांनाच फक्त पगार मिळणार आहे का? 141च लोक असे आहेत का की त्यांच्या म्हणजे केवळ त्यांनाच गरज आहे का? मित्रांनो, सर्व गरजा आपल्याला सर्वांनाच आहेत, परंतु सर्व मी घरी राहिल्यानं काय होतोय, बाकीचे तिथं जाणार आहेत असं म्हणल्या, असं जर आपली मानसिकता असेल तर या मानसिकतेमुळे आपला त्या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही. आणि आपण ह्याच्यामध्ये कुणी अडकू नका. मी अघोषित मध्ये आहे, मी त्रुटीमध्ये आहे, मी 40 मध्ये आहे, मी 60 मध्ये आहे. आपल्याला कमीत कमी एक टप्पा सर्वांना मिळणार आहे. कमीत कमी एक टप्पा मिळणार आहे म्हणजे आपल्या पगारामध्ये 15 ते 20 हजार रुपयाची वाढ मिळणार आहे. त्यामुळे सर्वांना समन्वय संघाच्या वतीनं परत एकदा आवाहन करतो की या ठिकाणी आपण उद्यापासून Azad maidan त्या ठिकाणी गाठावे.
महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या शाळांवर सुमारे 62-63 हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी गेल्या 20 ते 25 वर्षापासून विनावेतन काम करत आहे. मित्रांनो, आपला हा लढा 20 ते 25 वर्षाचा आहे, म्हणजे मोठा लढा आहे. आणि हा लढा लढत असताना आपल्या कायम विनाअनुदान तत्व रद्द करण्यासाठी आपण 2001 सालापासून लढा उभारलेला आहे आणि त्या लढ्याला यश 2009ला कायम शब्द गेला. त्याच्यानंतर 2014ला ज्युनियर कॉलेजचा कायम शब्द गेला आणि त्यानंतर शासनाने टप्प्याटप्प्याने अनुदान देणं अपेक्षित असताना सरसगट अनुदानाचा खुट्टा घातला गेला, त्याच्यामध्ये आपण सर्वजण अडकलो. परंतु हे तुम्हाला लक्षात आहे का ज्या ज्या वेळेस आपण लढाई लढलो त्यावेळेस आपला प्रत्येक टप्पा हा निश्चित झालेला आहे. माजी आमदार खोटरे साहेब नेहमी सांगायचे का आंदोलन हे कधीही वाया जात नसते आणि मग आंदोलन केल्यामुळे आपला कायम शब्द गेला, आंदोलन केल्यामुळे आपल्याला 20% मिळालं, आंदोलन केल्यामुळे अघोषित शाळा घोषित झालेल्या आहेत. अजूनही अघोषित शाळा आहेत, 20% शाळा आहेत, 40% आहेत आणि 60% आहेत. आपल्याला सर्वांना 100% जायचं आहे आणि सर्वांना 100% जायचं असेल तर त्याला पर्याय फक्त, त्याला उपाय आणि त्याला औषध फक्त एकमेव का Azad maidan या ठिकाणी आंदोलन तीव्र करणे, संख्या दाखवणे. संयोजक काम करतायत. आपल्याला 27-28 ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना मी या माध्यमातून विनंती करतो, महाराष्ट्रातील 62,000 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांना विनंती करेल का आपल्यामधले सर्व हेवे दावे श्रेयवाद बाजूला ठेवा आणि आपल्या हक्काच्या पगारासाठी, आपल्या स्वतःच्या पगारासाठी आपण Azad maidan गाठा. निश्चितपणे आंदोलन वाया जाणार नाही, आपली उपस्थिती आपल्याला आंदोलन मिळवून देणार आहे. मी पुनश्च एकदा आजच्या फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला नम्रतेची विनंती करीन की आपण घरी थांबण्यापेक्षा आझाद मैदानावर या, आपला हक्काचा पगार मिळवण्यासाठी संघर्ष करा, लढा. लढल्यानंतर लढाई 100% जिंकणार आहे. आपण लढणार आहोत आणि लढल्यानंतर जिंकणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. घरी बसलेले जे बांधव आहेत त्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण कशाची वाट पाहत आहात? आपल्याला काय आमंत्रणाची गरज आहे का? आपल्याला काय निमंत्रण द्यायचं आहे का? आपल्याला स्वतःचा या ठिकाणी हक्क मिळवायचा आहे, स्वतःच्या पगारासाठी या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. आपण किती दिवस, काही लोकांचा आता रिटायरमेंट उंबरठ्यावर आलेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, तरी पण आपल्या लोकांना लाजा वाटत नाहीत. कारण या लोकांना कळालं पाहिजे, जे घरी बसलेले लोक आहेत त्यांना कळालं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहतोय आज 63,000 64,000 आपण आपल्या शिक्षकाची संख्या सांगतोय आणि या ठिकाणी जर आझाद मैदानावर आपण पाहिलं, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, एक बोटावर मोजण्या एक ती 100-150 संख्या आहे. खरंच आपल्या या ठिकाणी आपल्याला लाज वाटली पाहिजे. ज्या अडाणी महिला आहेत, ज्या महिलांचं त्या ठिकाणी शिक्षण सुद्धा व्यवस्थित झालेलं नाही, त्या महिला आज आझाद मैदानावर हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. आपण MA B.Ed, B.Ed, त्या ठिकाणी MSc B.Ed, कोणी काही झालेलं आहे, एवढा झालेला असताना जर आपल्याला त्या ठिकाणी कळत नसेल तर आपल्या एवढे आपणच या ठिकाणी लोक नालायक लोक म्हणायला सुद्धा या ठिकाणी मला बोलायला सुद्धा या ठिकाणी भाग पाडावं लागतं. कारण आपलं जीवन सर्व या पगारावर आहे. आपलं आयुष्य संपत चाललेलं आहे. पुढे निवडणुका आहेत, पुढे आचारसंहिता लागणार आहे आणि ही जर संधी गेली तर आपल्याला पुन्हा या ठिकाणी 4 वर्ष संधी भेटणार नाही. म्हणून माझी सर्व जे घरी बसलेले, जे घरी बसून व्हॉट्सअपवर मजा घेणारे, शाळेत बसून मजा घेणारे सर्व जे शिक्षक बांधव आहेत त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी उद्यापासून या ठिकाणी पुढचे 4 दिवस आपली महत्वाची लढाई आहे. कारण आपण याच आझाद मैदानावरून गेल्या वर्षी आपण हक्काचा टप्पा घेतलेला आहे. कारण प्रत्येकाला या ठिकाणी कोणाला 20 भेटेल, 40 भेटेल, 60 भेटेल, प्रत्येकाला पगार मिळणार आहे. आणि म्हणून शेवटची माझी या ठिकाणी विनंती आहे, आपण पुढील 4 दिवस या ठिकाणी यावं आणि आपला हक्काचा पगार घ्यावा, ही हात जोडून कळकळीची विनंती आहे.
एक शब्द परत घ्या, आम्ही अडाणी नाही. एक शब्द परत घ्या, एक शब्द परत परत घ्या तुमचे व्हिडिओ.
माफी मागतो, माफी मागतो, परत घेतो, परत घेतो.
आदमी मरने के बाद सोचता नहीं है, आदमी मरने के बाद सोचता नहीं है, आदमी मरने के बाद बोलता नहीं है, और जो आदमी बोलता नहीं है, जो आदमी सोचता नहीं है, वो आदमी मर जाता है. मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या विनाअनुदानित, अंशतः अनुदानित, अघोषित, मंत्रालय स्तरावरील आणि पुणे स्तरावरील तुरटी पूर्तता केलेले आणि तुरटीमध्ये असणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना आझाद मैदानावरून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की आपल्या संघटनेने आतापर्यंत गेल्या अनेक वर्षापासून एकजुटीने आंदोलन केलेले आहे आणि त्या आंदोलनाचे वेळोवेळी आपल्याला फळं सुद्धा मिळालेले आहेत. ती छोट्या छोट्या स्वरूपामध्ये मिळालेली फळं जर आपण अल्पसंतुष्टी मनाने, अल्पसंतुष्ट भावनेनं ती फळं जर आपण घरी बसून चाखत असू तर आपल्या एवढे कर्मदरिद्री मला तरी वाटतंय दुसरे कोणी असणार नाहीत. आणि जेव्हा आम्ही काल या ठिकाणी आझाद मैदानावर आलो, दरवेळेस आम्ही कुठलंही पद नसताना किंवा संघटनेच्या या बॅनरखाली समन्वय संघाच्या सर्व शीर्षस्थ नेत्यांच्या किंवा जे स्वतःला स्वयंघोषित म्हणून वेगवेगळ्या विभागाचे फार मोठे नेते म्हणून घेतात, हे आम्ही अनेक वर्षापासून पाहतो. आणि पाहत असताना सुद्धा आम्ही एक सामान्य शिक्षकाची भूमिका घेऊन प्रत्येक वेळेस या आंदोलनामध्ये येत असतो. आपण एक या आंदोलनाची ताकद असते, ही या शिकलेल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये असलेली आमची एक प्रांजळ भावना किंवा भूमिका आहे. आणि आता आता काही लोक काही लोकांच्या सांगण्यावरून या ठिकाणी येण्यासाठी कुठल्या कारणानं येत नाहीत हे आपल्याला माहीत नाही, परंतु मला जे सामान्य माझ्यासारखे जे लाभार्थी शिक्षक आहेत त्यांना या ठिकाणी कळकळीची हात जोडून विनंती करायची की आपली पगार आपली जबाबदारी. काही लोक कोण्या कोण्या माध्यमातून काय काय करायलेत, कशा कशा पद्धतीने करायलेत हे आपल्याला देणं घेणं नाही. जोपर्यंत सामान्य आपण सगळेजण एका जागी येणार नाहीत तोपर्यंत आपला खरंच प्रश्न सुटणार नाही. आणि मी शेवटचं एवढं सांगणार आहे की या आंदोलनामध्ये आपल्या आंदोलनाची धग, आंदोलनाचा टेम्पो जर आपला वर नाही झाला तर मला वाटतं की पुढच्या वेळेस किंवा अशा पद्धतीनं आंदोलन लावण्यासाठी जे आज या ठिकाणी आझाद मैदानावर आलेले आपण सगळेजण आहोत किंवा ज्यांनी पुढाकार घेऊन ही भूमिका घेतली आंदोलन लावण्याची, त्या माणसाचं मन किंवा त्या माणसाची बुद्धी सुद्धा धजावणार नाही. आणि मग आपले आंदोलनच होणार नसतील तर भविष्यामध्ये तुम्ही ज्या टप्प्यावर आहात, ज्या पायरीवर आहात त्या पायरीवरच तुम्ही या ठिकाणी राहसाल, असं मी या ठिकाणी तुम्हाला आझाद मैदानावर येण्यासाठी आवाहन करण्यासाठी या ठिकाणी अंतःकरणातून काळजाच्या पायथ्यापासून मी या ठिकाणी तळमळीनं आवाहन करतो आणि विनंती करतो.
माझ्या सर्व घरी बसलेल्या समदुःखी बांधवांना मी या आझाद मैदानामधून एकच विनंती करतो की बांधवांनो, आपण जवळपास आता मरणाच्या उंबरठ्यावरती टेकलेला आहोत. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आंदोलन कोणी लावत नाही त्यावेळेस आपण घरी बसून व्हॉट्सअपवरती चर्चा करतो की कोणीतरी आंदोलन लावलं पाहिजे, कोणीतरी परमिशन घेतली पाहिजे, कोणीतरी त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात आंदोलन लावलं जातं त्यावेळेस ग्रुपवरती फक्त त्या ठिकाणी मेसेज वाचून शांत घरी बसतात. माझी घरी बसलेल्या माझ्या बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की बांधवांनो, जिथं असताल तिथं जसे असताल तसं गाडी धरा आणि उद्याची उद्या आझाद मैदान गाठा, नाही तर अभी नाही तो कभी नाही, अशी परिस्थिती आपल्या समोर निर्माण झालेली आहे. बांधवांनो, ही विचार करण्याची वेळ आलेली आहे. यापुढे आपल्याला कोणीही पुढे होणार नाही, यानंतर कोणीही आपल्यासाठी आंदोलन लावणार नाही. आपण आहे त्या परिस्थितीत 20, 40, 60% वरतीच आपण रिटायर होणार आहोत. त्यामुळं उद्याची उद्या आझाद मैदान गाठा. माझी अशी सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तथा अंशतः अनुदानित शिक्षकांना कळविण्यात येते की तुम्ही ज्यावेळेस विधिमंडळामध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी घेतलेला पलटलेला जो शब्द आहे त्यावेळेस सर्वांनी आपण लाईव्ह ऐकलात. लाईव्ह ऐकल्यानंतर आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वांच्या व्हॉट्सअपवर सगळे बोलणं चालू होते की आता आंदोलन लावलं पाहिजे, आपलं आंदोलन लावलं पाहिजे, आंदोलनाशिवाय पर्याय नाही, हा सतत तुमचे शब्द होते. आणि या तुमच्याच शब्दाला दाद देऊन महाराष्ट्र राज्यातील जवळपास 27-28 संघटनेच्या माध्यमातून एक जो शिक्षक समन्वय संघ स्थापन केलेला आहे, या समन्वय संघाने फक्त शिक्षकांच्या आवाजाला साथ देण्यासाठी पलटलेल्या शिक्षण मंत्री महोदयाला पलटून पुन्हा आपला शब्द, तोच शब्द जो 2001 एप्रिल 1 जानेवारी 2024 पासून आपल्याला पुढील टप्पा आणि नैसर्गिक टप्पा वाढ देण्याचं जे आश्वासन दिलं होतं त्याच पद्धतीने आश्वासन देण्यासाठी 3 जानेवारी पासून आपण आझाद मैदानावर जबाबदो आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन एकट्याच्या मताचं नाही, तुमच्या सर्वांच्या मतानुसार पुकारलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे आपण आझाद मैदानावर उपस्थित राहावं. ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला आंदोलन लावण्यासाठी प्रेरित केलात त्याच पद्धतीने तुम्ही आंदोलनात सहभागी व्हावं ही तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय अनुदान.
नमस्कार. घरी राहणाऱ्या सर्व बांधवांना एक नम्र विनंती आहे की मी एक महिला असून जळगाव जिल्ह्याच्या एका छोट्याशा खेड्यातून आलेली आहे. तुम्हाला सहज शक्य आहे. तुम्ही जर काही कारणं देत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते, माझी 5 वर्षाची लहानशी चिमुकली मुलगी मी घरी सोडून या ठिकाणी आलेली आहे माझ्या स्वतःच्या हक्काच्या पगारासाठी. तुम्ही पण आलं पाहिजे आणि नाही जर येत असाल तर प्लीज कृपया करून तुमचे पत्ते आम्हाला द्याल. ह्या माझ्या बांगड्या मी तुमच्यासाठी आणखी विकत घेऊन परत तुमच्यासाठी पाठवेल. आणि महिला भगिनींना एक विनंती आहे की आम्हाला समान हक्क पाहिजे, समान वेतन पाहिजे. मग लढ्यामध्ये पण आपली समानता दाखवा आणि आझाद मैदानाला लवकरात लवकर या, कारण कदाचित पुरुषांपेक्षा महिला ह्या जास्त भांडणात पुढे असतात. तर इथं सुद्धा सरकारशी भांडायला या, सरकारशी भांडायला या, आपला हक्क मिळवायला या. समान वेतन जर पाहिजे असेल पुरुषांच्या बरोबरीत तर पुरुषांच्या तुलनेनं आपली सुद्धा संख्या तेवढीच असली पाहिजे. एवढं बोलून थांबते. धन्यवाद.
राज्यातील आणि इथं आझाद मैदानावर उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व समदुःखी बांधवांना विनंती आहे की आपण 3 जानेवारी पासून जवाबदो आंदोलन लावलेलं आहे. ते आंदोलन याचसाठी की मागच्या दिवाळीमध्ये आपण आंदोलन केलं, त्या आंदोलनाला शिक्षण मंत्र्यांनी भेट दिली. शिक्षण मंत्र्यांनी भेट दिल्यानंतर एक शब्द दिला होता आपल्याला की पुढच्या वर्षी म्हणजेच 1 जानेवारी 2024 पासून तुम्हाला अनुदानाचा पुढचा टप्पा दिला जाईल आणि त्या प्रत्येक वर्षी पुढा टप्पा वाढवून दिला जाईल. जे दिलेलं पत्र आहे ते पत्रामध्ये दिलेले शब्द, त्या शब्दाचा खेळ करून शिक्षण मंत्री महोदयांनी जे काही अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये शब्द फिरवला. राहिलेले दिवस कमी आहेत मित्रांनो, दिवस आता राहिलेले आहेत फक्त महिना दीड महिना. शासन लोकसभेच्या निवडणुका येतील, त्यानंतर मग विधानसभेच्या निवडणुका येतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये अडकून पडतो आपण आणि पुढचा टप्पा मिळणार नाही आणि निर्णय सुद्धा होणार नाही. आता राहिलेले आहेत आपल्या हातामध्ये 2-4 दिवस, नंतर आपल्याला प्रॅक्टिकल परीक्षा घ्याव्या लागतील, परीक्षा झाल्यानंतर लगेच वार्षिक परीक्षा येतील. त्या राहिलेल्या आपल्या हातामध्ये जेवढे दिवस आहेत तेवढ्या दिवसामध्ये जर आपल्याला आपला निर्णय करून घ्यायचा असेल तर तो निर्णय फक्त आणि फक्त संख्येच्या जोरावर होणार आहे. त्या संख्येच्या जोरावर होणार आहे तर मग संख्या कशी जमणार? आपण म्हणतो मी टप्प्यानं येतो, टप्प्यानं येतो, टप्प्यानं येतो, टप्प्यात आपल्याला शासनाने घेतलेलं आहे. आता शासनाने जे काही आपल्याला टप्प्यात घेतलेले आहे त्या टप्प्यामधून जर निघायचं असेल तर टप्प्याटप्प्याने येणं बंद करा. येत्या सोमवारपासून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सर्व शाळा बंद करा आणि आपल्या सगळ्या बांधवांनी Azad maidan गाठा. तुम्हाला सांगतो 18 तारखेनंतर इथं आंदोलन करणं सुद्धा शक्य होणार नाही, कारण राज्यामध्ये अगदी मोठं असणारं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन 20 तारखेपासून चालू होतंय आणि ते आंदोलन चालू झाल्यानंतर, मराठा बांधवांचं आंदोलन चालू झाल्यानंतर कोणतंही आंदोलन महाराष्ट्रामध्ये तग धरू शकणार नाही. आणि त्यामुळे 18 तारखेपर्यंत आपल्याला निर्णय जर करून घ्यायचा असेल तर येत्या 8 तारखेपासून सगळ्याची सगळ्या बांधवांनी इथं राहणं गरजेचं आहे. मग 8 तारखेपासून मग इथं बसलेले बांधव म्हणतील आम्ही आज कशाला आलो. पण मित्रांनो, कुणाला ना कुणाला तरी जास्तीचा वाटा खांद्यावर घ्यावा लागतो, ओझं खांद्यावर घ्यावं लागतं. त्यामुळे आपण सुद्धा इथं थांबा. येत्या 8 तारखेपासून सर्व राज्यामधल्या शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अंशतः विना अनुदानित ज्या काही शाळा आहेत त्या सगळ्यांवर काम करणारे शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्यांनी 4 दिवसासाठी Azad maidan गाठा. आपला निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही. मी तर म्हणतो 8 तारखेची सुद्धा वाट बघू नका. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे 4 दिवस जर आपण तिथं घातले तर बुधवारची जी काही कॅबिनेट आहे <coughs> त्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं उद्यापासून जसं निघता येईल तसं येऊन Azad maidan गाठा, नक्कीच आपला निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्या बांधवांना एक शब्द आणि एक अनुभवाचे बोल सांगतो, शॉर्टकट यशाला नसतो. काही लोक आंदोलनाला जेवढा खर्च लागतो तेवढा खर्च लोकांना द्यायला तयार आहेत आणि काही लोक गोळा सुद्धा करायला लागलेले आहेत. तशानं अनुदान भेटत नाही. आंदोलनासाठी आझाद मैदानावरच यावं लागतं आणि त्याच वेळेस अनुदान भेटतं. अशा भुरट्यांच्या नादी लागू नका. असे जे काही नीच नालायक लोक जे आहेत त्यांच्या नादी लागू नका. Azad maidan गाठा.
कोणत्याही शॉर्टकटनं कोणताही निर्णय होत नाही, हे आपण सुशिक्षित आहात. सिंगल, डबल, टिबल वेगवेगळ्या आपण पोस्ट ग्रॅज्युएट आहोत, त्यामुळं अशा लोकांच्या नादी लागू नका आणि उद्यापासून Azad Maidan गाठा. एवढंच सांगतो. 2-3 दिवस आपण जे काही 2 दिवस शाळा बंद राहतील, 3 दिवस शाळा बंद राहतील, त्याचा असणारा सिलेबस आपण पुढे कंप्लीट करू. शिकवणारे आपणच आहे. आपल्या विद्यार्थ्याचं आपण कदापिही नुकसान होऊ देत नाहीत. तुम्हाला जाणवत असेल, आठवत असेल, मागच्या 3 वर्षामध्ये शिक्षक समन्वय संघानं जे काही आंदोलन केलेत ते आंदोलनामध्ये सुट्ट्यामध्ये केलेले. त्याचं कारण असं आहे की आपण विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये याची काळजी घेतलेली. दुर्दैवानं शब्द फिरवल्यामुळं किंवा आपल्याला पाहिजे तो न्याय न मिळाल्यामुळं आपल्याला नाईलाजानं हे आज शाळा चालू असताना आंदोलन करावं लागलेलं आहे. त्यामुळं हे आंदोलन सुद्धा 2-4 दिवसामध्ये जर आपल्याला संपवायचं असेल तर आपण इथं आलं पाहिजे आणि 100% येणार याची मला खात्री आहे. आपलं हे मैदान भरून आपण काढणार. आणि काही लोकांच्या दबावाखाली येऊन जे की भुरटे आहेत अशा लोकांच्या नादी लागून ग्रुप सेटिंग केलेले आहेत, लोकांपर्यंत आंदोलनाचे मेसेज जाऊ नये म्हणून. ते सगळं या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुप तर सोडून द्या, या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना सांगण्यात येते, विनंती करण्यात येते की उद्यापासून आंदोलनाची धार आपल्याला वाढवायची. बुधवारपर्यंत कॅबिनेटला विषय जाऊन निर्णय आपल्याला करून घ्यायचा आहे. यासाठी सर्वांनी लवकरात लवकर Azad Maidan गाठा. धन्यवाद.
100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
इन्कलाब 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 अनुदान आमच्या हक्काचे,
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाचे,
अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? 100% अनुदान, 100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.